नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा सुटल्याची माहिती आहे. तर रायगडवरून अजूनही राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये रस्सीखेच सुरू आहे. नाशिकचं पालकमंत्रीपद भाजपकडेच राहणार असून गिरीश महाजन पालकमंत्री होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते.
नाशिकचं पालकमंत्रीपद भाजपकडेच राहणार. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्रीपद इतरांना न देण्याची भूमिका. रायगडवरून शिवसेना राष्ट्रवादीमधला तिढा कायम. जवळपास 2 महिन्यांपासून प्रलंबित असलेल्या नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटल्याची माहिती आहे. नाशिकचं पालकमंत्रीपद भाजपकडे राहणार असल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्रीपद न सोडण्याचे संकेत केंद्रीय नेतृत्वाकडून देण्यात आले. तर रायगडच्या पालकमंत्रीपदावरून राष्ट्रवादी आणि शिवसेनेत अजूनही रस्सीखेच सुरू आहे.
मला या विषयातली काही माहिती नाही, परंतु मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय जो निर्णय करतील त्याची आम्ही अंमलबजावणी करू.
ते पालकमंत्रीपद Maharashtra तील आता मला वाटतं की वर्षभरामध्ये एक एक पालकमंत्री नेमावा. यावेळेस पहिला महिना पहिला भाजपचा, दुसरा राष्ट्रवादी, रोटेशन पद्धत करावी आणि Maharashtra मध्ये खो खो नावाचा खेळ येतो, तर तो खो खो खेळ Maharashtra मध्ये या सगळ्यांनी शिकावा. एकाला उठवत जावं आणि दुसऱ्यांनी बसवत जावं.
पालकमंत्रीपदाच्या तिढ्यावरून ठाकरेंच्या शिवसेनेनं देखील Mahayuti ला डिवचलंय. पालकमंत्रीपदावरून मुख्यमंत्री झुंज का लावतायत असा सवाल दानवेंनी केला. दरम्यान यानंतर संजय शिरसाटांनी त्यांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
भारतीय जनता पार्टी स्वतःचं बरोबर करेल, यांच्यात झुंज लावून देईल. निर्णय घ्यायचा अधिकार मुख्यमंत्र्याचा आहे ना. मुख्यमंत्री निर्णय घेण्यापासून का दूर पळतात? तर तुम्ही OSD ठरवू शकता, PS ठरवता, तर पालकमंत्री का नाही ठरवत तुम्ही? तुम्ही त्यांचे PS ठरवू लागले. खरं तर त्यांच्यावर अविश्वास दाखवताय तुम्ही. एकीकडे त्यांच्यावर अविश्वास दाखवताय तुम्ही, एकीकडं अविश्वास दाखवत असताना तुम्ही OSD PS स्वतः निवडता, पण त्या जिल्ह्याचं पालकमंत्री निवडायची निर्णय क्षमता तुमच्यात नाही का? या दोघांमध्ये झुंज लावण्या आपलं याच्यातच आपलं हित, अशा पद्धतीने तुमची वृत्ती आहे.
अंबादास दानवेला आणखीन आमचं इंटरनल राजकारण माहीत नाही आहे. त्यांनी उबाठाचं राजकारण पाहावं. आमच्याकडं कोण कुणाला काय देणार आहे हे सगळं ठरलेलं आहे, म्हणून त्याचा प्रतीक्षा त्यांनी करावी. कोण कुणाला काय देतंय यापेक्षा पक्षामधला चाललेला अंतर्गत प्रवाह जो दुसरीकडे वळतोय त्याकडे लक्ष दिलं तर बरं होईल.
रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदावरून वाद सुरू होता. त्यामुळे जानेवारी महिन्यात नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाला राज्य सरकारकडून स्थगिती देण्यात आली होती. आदिती तटकरे यांच्या निवडीला शिवसेनेकडून विरोध झाला. तर नाशिकमध्येही दादा भुसे यांना डावलण्यात आल्यानं शिवसैनिकांमध्ये नाराजीचं वातावरण होतं. नाशिकमध्ये पालकमंत्रीपदावरून भाजप आणि शिवसेनेत रस्सीखेच सुरू होती. दादा भुसे यांना डावलून गिरीश महाजन यांना नाशिकचं पालकमंत्रीपद दिल्यानं कार्यकर्ते नाराज होते. दरम्यान अखेर नाशिकचं पालकमंत्रीपद भाजपकडे जाणार असल्याची चर्चा आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री बसून पालकमंत्रीपदाचा तिढा सोडवणार असल्याचं Mahayuti च्या नेत्यांकडून सांगण्यात येत आहे. मात्र पालकमंत्री जाहीर झाल्यानंतर जवळपास 2 महिने पूर्ण होतात, तरीही नाशिक आणि रायगडचा तिढा सुटताना दिसत नाहीये. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.